नमस्कार मित्रांनो, आज आपण साताऱ्यातील आणखी एक गडाला भेट द्यायला आलो आहे. वाई शहराजवळ अर्थात विराट नगरीला अनेक डोंगरांचा निसर्गरम्य वेढा पडलेला आहे. डोंगराच्या या वेढ्यात पांडवगड, वैराटगड, केंजळगड, कमळगड अशी अनेक दुर्गरत्ने पाहायला मिळतात. तर जवळच अनेक प्राचीन लेण्या देखील आहेत. सोबत प्रसिद्ध असं महाबळेश्वरचं पठार, पाचगणीची टेबल लँड आणि रायरेश्वराचं पठार देखील आहे. ही सारी दुर्गशिखरे वाईजवळ आले की आपल्या मानावर करत डोकावू लागतात. यातच त्यांच्या विशिष्ट आकाराने उठून दिसतो तो पांडवगड. पांडवगडाचा इतिहास पाहिल्यास समजते की हा गड शिलाहार राजा भोज याची निर्मिती. साधारणपणे इसवी सनाच्या 1178 ते 1193 दरम्यान याला हे गडाचे स्वरूप दिले गेले. पुढे यावर यादव, विजयनगर आणि आदिलशाह यांनी राज्य केले. छत्रपती शिवरायांनी इसवी सनाच्या 1673मध्ये हा गड स्वराज्यात आणला. त्यानंतर औरंगजेबाच्या वावटळीत 1701मध्ये तो मुघलांकडे गेला. यातून त्याची सुटका केली ती छत्रपती शाहूंनी. मराठ्यांकडील हा वारसा अखेर एप्रिल 1818मध्ये मेजर थॅचरलने हिसकावून घेतला. उत्तरेकडे मांढरदेवीचे डोंगर रांग आणि तिच्यावर चमचमते देवस्थान दिसते. पूर्वेला खंबाटकी घाटाचा डोंगर, त्या पलीकडे नांदगिरी, चंदनवंदन, वैराटगड रामराम करताना दिसतात. दक्षिण अंगाला पाचगणी, महाबळेश्वरचं पठार, त्याला जोडूनच पश्चिम अंगाला कमळगड आणि त्या अलीकडे केंजळगड दिसतो.
तुम्ही चप्पल नाही घातली का?
या साऱ्यांच्या मधोमध चमचमते पात्र घेऊन संत वाहणारी कृष्णा येते. तिच्या काठावरची ती धोम, मेणवली आणि प्राचीन वाईनगरी आणि जणू या साऱ्या देखाव्यावर लक्ष ठेवणारा हा पांडवगड. एकदा सातारा अथवा वाईच्या जवळून आल्यास या पांडवगडाला निश्चितच भेट द्या. गडावरती एक महादरवाजा, एक मोडकळीस आलेला छोटा दरवाजा, एक देवीचे मंदिर, हनुमानाचे मंदिर, चुन्याचा घाणा, तसेच काही मंदिराचे अवशेष, मूर्तींचे अवशेष आणि विशेष म्हणजे गडावरती पाण्याचे साठा करण्यासाठी खोदलेल्या कातळातील टाक्या आणि त्यातच एक 7 टाक्यांचा समूह म्हणजे सप्तमातृका या गडावरती आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच या गडाला भेट द्या.
हो,
सांगा.
तो जो दिसत आहे तो केंजळगड आहे.
हं, हं, हां,
त्याच्या बॅक साईडला रायरेश्वर, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली तो रायरेश्वर या केंजळगडच्या पाठीमाग आहे.
हं,
तसंच पुढे आल्यानंतर हे जे दिसत आहे हा एक कमळगड, हे धोमधरण.
हं,
आपला हा भाग पाचगणीचा भाग, समोर दिसत आहे पाचगणीची टेबल लँड.
हं,
तसेच या बाजूला समोर गेले तर आपल्याला महाबळेश्वर.
हं,
तसंच या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी आहे राजपुरी गाव व राजपुरी गावामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लेणी पाहायला भेटतात. वाई शहर, वाई तालुक्याचं गाव आहे. तसेच हे वैराटगड व हे आमचा पसरणीचा भाग खालचा धोमधरण.
हं. तुमचं गाव पसरणे.
हां, हे समोर जे दिसत आहे हे पसरणी गाव आमचं आहे.
हं.
केंजळगड, सॉरी हा वैराटगड.
वैराटगड.
हा या साईडला, या साईडला बाजूला पाहिलं ना अशी युटर्न बघा मध्ये, तिथं तो चंदन आणि वंदन असे दोन किल्ले आहेत.
हो. चंदनवंदन. हां.
हे समोरच्या डोंगरावर ते किल्ले आहेत. तर त्याच्यात जरा पुढे गेल्यानंतर तुम्हाला कल्याणगड भेटतो. असे
तुमचं नाव वगैरे सांगा ना.
माझं नाव राहुल दिवटे, जे ॲडव्हेंचर आमचा चॅनल, यूट्यूब चॅनल, तोही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
हां, हां.
तसेच या बाजूला पाहिलं तर मांढरदेवी माहिती आहे सर्वांना. तिथं खाली गेलं तर पालपेश्वरच्या लेण्या आहेत, त्या खाली धावडीच्या लेण्या आहेत, मेनोलीच्या लेण्या आहेत, समोरच्या डोंगरावर वाईच्या लेण्या आहेत, तसेच सोनजाईच्या लेण्या आहेत, यशवंतनगरला लेणी आहेत, बावधनला लेणी आहेत, वैराटगडाच्या पायथ्याला लेणी आहेत. आणि वाई तालुका म्हणजे लेणी किल्ले यांचा खूप मोठा ऐतिहासिक वारसा असणारं शहर हे गाव आहे. जवळपास 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे वाईला.
वा. आणि तुम्ही कधीपासून गड किल्ले फिरायला चालू केले आणि कसे काय काय?
पहिल्यांदा म्हणजे मी जसं पाहायला गेलं तर जवळपास मी 98-99पासून आम्ही ट्रेक वगैरे करत असतो. परंतु आता या एवढ्या 8-10 वर्षामध्ये खूप प्रमाण वाढलं आहे. मी आणि मुलगा नेहमी ट्रेक करत असतो. आपल्या महाराष्ट्रातले जवळपास नाही बोललं तरी 60% किल्ले पाहिले आहेत. तसेच कर्नाटक, गोवा, दमण दीव या भागातील पाहिले आहेत. व कंटिन्यू चालूच राहतं आमचं हे चक्र.
जवळपास एक किती झाले किल्ले तुमचे?
1000च्या वर छोटे मोठे जर पाहिले आपण तर नगर जिल्ह्यामध्ये जवळ पाहिलं तर जवळपास 46 किल्ले आहेत. पण परिचितच थोडं माहिती असतात लोकांना 10-15, पण बाकीचे गडी कोट वगैरे असे काय माहिती नसतात बरेच लोकांना.
म्हणजे नगर जिल्ह्यातले पण तुमचे सगळेच झाले जवळपास.
नगर जिल्ह्यातले मोस्टली फक्त रतनगड जो आपण इंटरेस्टिंग म्हणतो किंवा जो चांगला किल्ला बोलतो आपण तो राहिला आहे रतनगड.
हां. हं.
बाकी आपले झालेले आहेत सगळे झालेत ना, बाकी सर्व झाले.
बाकी सगळे छोटे मोठे झालेत तुमचे.
तुमचा हरिश्चंद्र, कोथळ्याचा भैरवगड किंवा नगरचा भुईकोट, मांजरसुंबा, पुन्हा भरपूर म्हणजे सगळे जवळपास श्रीगोंद्याचा, तुमचा खर्ड्याचा किल्ला, पुन्हा पुन्हा भरपूर म्हणजे सर्व असे.
खर्डा किल्ला.